नमस्कार मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण आलो आहोत सांगलीमध्ये. आपण ही मूर्ती पाहिली तरी मोशनमध्ये मूर्ती आहे, त्यांचा हात वगैरे हलतोय तो तलवारीचा आणि त्यांचा चेहरासुद्धा हलतोय, म्हणजे जनतेवरती आजही त्यांची नजर आहे असा काही देखावा या चौकामध्ये इथं केलेला आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज आपण तरुणाईच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल काय आहे, छत्रपती शिवाजी महाराजांकडून त्यांनी कोणती प्रेरणा घेतली आणि आपल्या जीवनात ते कशा पद्धतीने त्यांना अवलंबवतात आणि त्यामधून ती जी प्रेरणा आणि जी ऊर्जा मिळते त्या पद्धतीने ते कशी कामं करतायत किंवा काय त्यांच्यामध्ये आदर्श घेत आहेत हे आपण सांगलीमध्ये जाणून घेऊयात. तर चला बघूया प्रेक्षकाकडून की काय आहे त्यांच्या मनातले छत्रपती शिवाजी महाराज आणि काय घेतात ते प्रेरणा. दादा, नाव काय तुमचं?
अवधूत राजाराम साळुंके.
छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे, त्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज जर आता जन्माला आले असते तर छत्रपती शिवाजी महाराजांना आता ज्या समाजात घटना घडते त्यात तुम्हाला काय वाटतं की काय बदल केला असता?
जर आता छत्रपती शिवाजी महाराज जर असते <clears throat> तर पहिल्यांदा त्यांच्या लहान म्हणजे 18 वर्षात त्यांनी असताना जो निर्णय त्यांनी घेतलेला, बलात्कारी किंवा स्त्रीला जर अत्याचार केला तर पाटलाचा चौरंगा त्यांनी केला होता. तर त्या संदर्भात आता काळाची गरज आहे ती सध्या की चौरंगा करण्याची, आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी 100% हा निर्णय घेतला असता. तो त्या ठिकाणी कोणी असू दे, सगळ्यांना निर्णय एकसारखा किंवा सगळ्यांना शिक्षा एकसारखी झालीच असते 100%.
सगळ्यात महत्त्वाचं महिलांचा सन्मान जो स्वराज्यात कायम राखला गेला, जो आज खूप कमी झालेला दिसतोय. अनादराने पाहिलं जातं, अत्याचाराच्या घटना तर रोज वाचतो, ऐकतो, पाहतो. मला नाही, मला वाटतं एकही घटना घडली नसती आणि चुकून माकून एखाद्या काय म्हणू चांडाळानं जर ती केली असती तर त्याची खैर नाही, म्हणजे मुळात तशी घडलीच नसते.
घडले
तो पहिला म्हणजे ते प्रकर्षाने जाणवतं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेला जी घटना घडली त्यावेळेला पाटला रांझाचे पाटील जे होते त्यांचा चौरंगा केला होता, तशी शिक्षा दिल्यामुळं नंतर कोणाचं धाडस ते झालं नव्हतं.
दहशत निर्माण झाली, ती दहशत निर्माण होणं आज गरजेचं आहे. आज काय झालंय, दहशत होत नाही. कोर्टामधला न्याय हा नेहमी डिले जो आहे, उशीर लागणं, आणि त्यानंतर सुद्धा म्हणजे सामाजिक बहिष्कारासारखं शस्त्र जे त्या काळात होतं की एखाद्यानं जर असा गुन्हा केला तर त्याच्या बाबतीत सगळा संपूर्ण सामाजिक बहिष्कार, ते आज होत नाही. तो मनुष्य जो कोण नराधम आहे तो उजळ माथ्याने फिरतो, समाजालाही त्याचं काही वाटत नाही, त्याच्या घरातल्यांना, म्हणजे तो तर भाग वेगळाच आहे. तर हे कधीच घडलं नसतं महाराज असते तर. त्यामुळं हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे आणि त्या वेळेला महाराजांची रोज आठवण येते. अर्थात ती नेहमीच येते, प्रश्नच नाही, विसरण्यासारखी आता व्यक्तिमत्वच नाही आहे आठवण येते म्हणायला. त्यामुळं पण हा विषय फार महत्त्वाचा आहे की जो, आणि फक्त महिलांना काही देणं असं नाही तर त्यांचा सन्मान, मग ती कोणतीही महिला असो, कष्टकरी असो, हिरकणीचं उदाहरण आपल्याला माहिती आहे, तिचा जो सन्मान केला गेला, किंवा आपण कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची गोष्ट ऐकतो, ती खरी खोटी कितपत आहे त्याबद्दल वदंत आहेत म्हटलं जातं, पण निदान की त्यापासून प्रेरणा घ्यायची असेल तर की शत्रू पक्षातली स्त्री सुद्धा ती स्त्री म्हणून तिचा सन्मान.
इरिस्पेक्टिव्ह ऑफ ऑल सब्जेक्ट्स स्त्री म्हणून तिचा सन्मान होणं हे फार गरजेचं आहे. तो आज होत नाहीये समाजामध्ये.
जसं की ह्या काळात बघतोय आपण, बलात्काराचं प्रमाण त्यानं वाढले, परत छोट्या मुलींचं अत्याचार प्रमाण वाढले. जर छत्रपती शासन असतं तर ह्या काळात सरकार जे नियम घेते त्यापेक्षा आपल्या छत्रपती महाराजांनी तडकीफड कलवट केला असता, त्याच चार चौकात चौरंगा केला असता. जसं अफजल खानला फाडलेलं तसंच सगळ्यांना फाडून टाकलं असतं. जे बलात्काराचं प्रमाण वाढले ते 1% पण वाढलं नसता, हे माझं म्हणणं आहे.
पहिली गोष्ट, राजकारण तर बदललं असतं पूर्ण. जे आता हिंदू मुस्लिम वगैरे जे काय होत आहे त्याच्यावर पूर्णपणे पाणी फिरलं असतं. ते राजकारणाचं मेन मोटिव्हच बंद झालं असतं तिथं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्त्री सेफ्टीसाठीचं पाऊल मोठं उचललं गेलं असतं त्या हिशोबानं. काहीतरी कडक कायदे कानून असतं. आता जसं याला जत साईडला बारक्या मुलींवर हे झालेलं आहे, बलात्कार झालेला आहे, ते
अत्याचार झालं ते
त्याच्यावर कठोर कारवाई झाली असती ती जवळ तेव्हा.
जय शिवराय. आज जर का छत्रपती shivaji maharaj असते तर प्रत्येक पुरुषाला स्त्रीची कशी इज्जत करायची हे महाराजांनी शिकवलं असतं. आज shivaji maharaj असते तर कुठलीही स्त्री रात्री अपरात्री कुठल्याही शहरातनं कुठल्याही भागातनं बिनधास्तपणे फिरली असती. आज महाराज असते तर प्रत्येक स्त्री ही आदरानं, सन्मानानं आणि विवेकानं आणि अभिमानानं जगली असती. आज जे समाजामध्ये जे अत्याचार होत आहेत, पुरुषांकडून स्त्रियांवरती होणारे अत्याचार असतील किंवा एखाद्या अबला स्त्रीवरती होणारे अत्याचार असतील, हे महाराजांनी अजिबात खपवून घेतलं नसतं आणि त्याला कठोर शासन करून समाजामध्ये एक आदर्श निर्माण केला असता आणि स्त्रीशी कसं वागायचं हे महाराजांनी सर्वांना शिकवलं असतं आणि खऱ्या अर्थानं स्त्री ही सन्मानानं आणि आदरानं जगली असती. आता त्या तशा न्यायाची गरज आहे. आता तुम्ही कोर्टात जाणार, कोर्टात सिद्ध होणार, तिथनं तो परत अपील करणार, यामध्ये जवळजवळ 6-7 वर्ष लागतात आणि उशिरा मिळालेला न्याय हा अन्यायाबरोबर असतो. त्यामुळे महाराजांनी जिथल्या तिथं निर्णय घेऊन जो बलात्कारी आहे, जो अत्याचारी आहे, त्याचे हात आणि पाय दोन्ही कापून टाकून त्याला त्याचं जीवन नरकातच ढकलून दिलं होतं. तशी जबरदस्त शिक्षेची आता गरज आहे.
त्यामुळे ती दहशत होती त्यांची की त्यामुळे दुसरा माणूस असं धाडस करत नव्हता.
होय, तिचं एखाद्या माणसाला अशी शिक्षा मिळाल्यानंतर समोरचा माणूस करताना सुद्धा धाजत होता आणि महाराजांनी शिक्षा देताना तो कोण आहे, तो पाटील आहे, सरदार आहे, कोण आहे याची काही दयामया केली नाही. तो कितीही जरी मोठा असला तरी त्याला ती शिक्षा दिलेलीच आहे. तो मोठा माणूस आहे म्हणून त्याला सूट देऊया असं अजिबात केलेलं नाही. तो कुठल्याही स्तराचा असू दे, कितीही उच्च दर्जाचा असू दे, कितीही खालचा असू दे, महाराजांनी त्याला शिक्षा दिली म्हणजे दिले. म्हणजे खरी न्यायव्यवस्था ही महाराजांच्या काळातच होती, आता ती न्यायव्यवस्था आपल्या इथं नाही आहे.
शिवाजी महाराजांच्या काळात shivaji maharaj जातीवादाबद्दल कोणताही संभ्रम न ठेवता, कोणताही दुजाभाव न करता सगळ्यांना सोबत घेऊन जे कार्य करायचे ते आत्ताच्या घडीला तर तसं काही नाही आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा इश्यू म्हणजे जातीवाद झाला आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, ख्रिश्चन, बौद्ध असं सगळं झालं आहे. जर का महाराज आत्ता असते तर तसं काहीच झालं नसतं व सगळेजण एकजुटीने राहिले असते. हेच.
जाणता राजा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, म्हणजे सर्वसमावेशक असं त्यांनी राज्य केलं, हिंदू स्वराज्याची स्थापना केली आणि सर्वांना समान न्याय होता तिथे त्या काळात.
हो, पण आता तसं नाही आहे.
म्हणजे ते आता होणं गरजेचं असं वाटतं.
हो, ते महत्त्वाचं.
नक्की नक्की, हा सुद्धा अगदी चांगला मुद्दा आहे. सर्वांना सर्वसमावेशक असा न्याय मिळाला पाहिजे, जाती जातीत भांडणं वगैरे नाही झाले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं की आता छत्रपती shivaji maharaj वगैरे असेल तर एवढं भ्रष्टाचार वगैरे आता देशामध्ये चाललं ना, हे भ्रष्टाचार चालत नव्हतं. आणि दुसरं प्रश्न आहे की आता कुठलं तर गुन्हा केलं तर त्यांना त्यांच्या ते कोण त्यांच्यावर केस टाकते ना, त्यांनी मेल्यावर त्यांच्याला ही न्याय मिळते. म्हणजे 80 वर्ष 90 वर्ष असं लागते. मी परवा 1-2 आठवड्याच्या अगोदर बघितले, मुंबई कोर्टामध्ये 5 लाख केस अजून बाकी आहे, त्याला काहीच बघितलं पण नाही, असं परिस्थिती आता आहे. म्हणजे त्याचं असं वाटतं की ला सिस्टम आता खूप खूप कमी झालं आहे. अगोदर छत्रपती शिवाजी महाराजाचं होतं, आज त्यांनी केलं की संध्याकाळी त्यांनाच हेच होत होतं, त्यांचं पूर्ण सपोर्टचं म्हणजे त्यांना पूर्ण समाप्तचं. आता नाही, आता आज झालं की 30 वर्ष झाल्यावर 40 वर्ष झाल्यावर आता त्यांना शिक्षा मिळते, असं होत नव्हतं. आणि एज्युकेशन सिस्टमबद्दल आता एज्युकेशन सिस्टम वगैरे बिझनेससारखं चाललं आहे. shivaji maharaj तेव्हा होतं तेव्हा असं होतं, आणि shivaji maharaj असताना आता एवढं मांग वगैरे आता चाललं आहे आणि एवढं पैशाचं वगैरे हे चाललं आहे ना. आता shivaji maharaj वगैरे असेल तर हे सगळं चालत नव्हतं, सगळे माणुसकी राहत होतं. आता काय राहिलं, माणसामध्ये माणुसकीचं राहिलं नाही. तुम्हाला सांगायचं म्हटलं तर सगळं त्यांच्या त्यांनी बघायला लागले, कोण देशासाठी नाही बघायला, सगळं त्यांनी त्यांच्या पोरासाठी अगर वगैरे सगळं आम्ही आता बघायला पॉलिटिक्समध्ये वगैरे, आता कुठं पॉलिटिक्स वगैरे फील्डमध्ये बघायला, त्यांनी त्यांच्या झाल्यावर त्यांच्या मुलं, त्यांच्या बहीण, त्यांच्या आता भारतामध्ये काय राजकारणीचं चाललंय ते परिवारवाद चाललंय, वंशवाद चाललंय. shivaji maharaj वगैरे असे तर सगळ्यांना ती संधी देत होत आहे, हेच आम्हाला मान्य आहे. माझं.
म्हणजे शिवाजी महाराजांची कीर्ती एवढी होती की जर एखाद्या ठिकाणी महाराजांनी छापा घातला आणि त्यानंतर जर तिथली एखादी त्यांच्या इथली स्त्री जर त्यांना सापडली नाही तर शत्रूला एवढा विश्वास होता, जर ती महाराजांकडे गेली असेल ना, ते आहे तशी पडणार, त्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, एवढा विश्वास शत्रूला होता, एवढ्या आपल्या महाराजांची कीर्ती. आणि दुसरं म्हणजे महाराजांची राज म्हणजे ज्या पद्धतीने त्या रयतेला सांभाळायचे. आता आपण बघतो जसं गोरगरिबांना कर्ज दिलं तर ते हे म्हणजे ते माफ करत नाहीत, सगळं हे करतात. त्यावेळेला कर्ज देण्याची जी पद्धत होती म्हणजे ते पैसे देत नव्हते त्यांना, म्हणजे बैल देईल, धान्य वगैरे देईल, ह्या पद्धतीने केलं जायचं. त्यांची बऱ्याच गोष्टी, त्यानंतर जी काही राजनीती होती, सगळ्याच गोष्टी. जर आज आत महाराज असते तर कोणताही शेतकरी हा आत्महत्या केला नसता.
नक्कीच हाही मुद्दा तितकाच चांगला आहे की छत्रपती shivaji maharaj असते तर शेतकऱ्यांनी आत्महत्या या केल्याच नसत्या.
भाषेसंदर्भातला मुद्दा जो महाराजांनी राज्य व्यवहार कोश तयार केला होता भाषेचा. आज आपण भाषा बोलतो ती ना धड पूर्ण मराठी आहे, ना धड इंग्लिश आहे, ना धड हिंदी, काहीतरी सरमिसळ जी झालेली आहे भाषेची. तर भाषेकडं म्हणजे एक शासनकर्ता किंवा एक राज्यकर्ता जो सर्वसमावेशक कसा असू शकतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे महाराज. तर भाषेचा मुद्दा सुद्धा खूप महत्त्वाचा वाटतो. भाषा शुद्धीची चळवळ ती जी त्यांनी आणि एवढ्या सगळ्या व्यापांमधून राज्य व्यवहार कोश याची निर्मिती त्यांनी केली, तो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या दृष्टीनं तर तो मला वाटतं एक स्पर्श जो केलेला होता त्यांनी, तो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे महाराजांचा.
बरोबर. छत्रपती shivaji महाराजांनी मराठी भाषेला तितका उजागर केला होता त्यांनी.
जे फारसी शब्द, उर्दू शब्द हे मराठीमध्ये येऊन कुठेतरी भाषेची शुद्धता ही काही कमी होतीये की काय असं वाटत असताना त्यांनी राज्य व्यवहार कोश निर्माण केला आणि तो मुद्दा फार महत्त्वाचा आहे.
बरोबर, नक्कीच नक्कीच हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे.
आमच्या सर्वांकडून शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. महाराजांनी ज्यावेळेला स्वराज्य स्थापन केलं त्या स्वराज्य स्थापनामध्ये 12 बलुतेदार जे होते, म्हणजे हर 11 पगड जातीची लोकं एकत्र करून महाराजांनी स्वराज्याचे निर्माण केले, स्वराज्य निर्माण केलं त्यावेळेला. पण सध्या परिस्थिती ती नाही आहे. सध्या कसं आहे, महाराजांचा जो काही आदर्श आहे म्हणजे एकत्रीकरण संघटन, या संघटनाच्या जोरावर आपण स्वराज्य निर्माण करू शकतो. जेणेकरून सध्या आता जी काही परिस्थिती आहे म्हणजे स्त्रियांवर होणारे अत्याचार म्हणा किंवा शेतकऱ्यांचा मूळ मुद्दा, महाराज कसं होते, रयतेचे राजे होते. आता सध्या जे काही शेतकऱ्यांवर किंवा कर्जाखाली दबून शेतकऱ्या स्वतः आत्महत्या करतो, तशी परिस्थिती त्यावेळेला नव्हती.
आत्महत्या
महाराजांनी शेतकऱ्यांना जे काही म्हणजे त्या काळामध्ये जे काही म्हणजे मदत केली त्याप्रमाणे शेतकरी हा म्हणजे मुक्तपणानं वावरत होता. तशी परिस्थिती आता नाही आहे. महाराजांकडनं फक्त तो घेण्यासारखा गुण आहे की शेतकऱ्यांवर होणारा अत्याचार, तो अत्याचार त्यावेळेसारखा जर नियम असते तर आता तशी काही परिस्थिती नव्हती. त्याच्यामुळं
म्हणजे महाराजांच्या काळी जनता राजा म्हणून त्यांना म्हटलं जातं, शेतकऱ्यांचा कैवारी येते, त्यावेळी जे नियम होते ते आता असणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी होतील.
असणं गरजेचं आहे. जसे महाराजांच्या काळात जसं काही नियम होते महाराजांचे किंवा शेतकऱ्यांना जी काही वागणूक मिळते ती सध्या मिळत नाही आहे, पण ती सध्या आता त्यांना मिळणं गरजेचं आहे. त्यामुळं आता जो काही कर्जाखाली दबून किंवा जो शेतकरी आत्महत्या आहे ते प्रमाण कमी झालं असतं, असं आमचं मत आहे.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
इथे जे पुरुष आहेत त्यांचं नजरवर करून बघण्याची हिंमत झाली नसती महिलांकड. सध्याच्या महिला या सुरक्षित नाही आहेत. ते सुरक्षित असते जर छत्रपती shivaji maharaj असते.
जय शिवराय.
जय शिवराय.
आत्ता जर त्यांनी जन्माला आले असते तर जे अत्याचार होतात बायकांवर, आपल्या हिंदू महिलांवरती ते पूर्णपणे रोखले असते आणि जे अत्याचार करतात त्यांच्यावर कठोर शासन केले असते आणि हे थांबलं असतं कुठं तर.
आणि हे थांबणं आता काळाची गरज आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं असतं.
हां, आणि ते आपण पण केलं पाहिजे. त्यांची प्रेरणा घेऊन आपण पण हे तिथे कुठे चाललं असेल ते आपण केले पाहिजे व्यवस्थित.
हे सुद्धा आव्हान तितकंच चांगलं महत्त्वाचं आहे की त्यांनी म्हणतात की आपणही त्या गोष्टी आपण प्रेरणा घेऊन ते रोखलं पाहिजे, कुठेतरी केलं पाहिजे. किती चांगलं त्यांनी सांगितलंय.
पुण्यश्लोक छत्रपती श्री shivaji maharaj की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की, हिंदू धर्म की.
छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघून आदर्श आहेत, त्यांच्याकडून आपल्याला ऊर्जा मिळते, पण तुमच्या जीवनात अशी एक ऊर्जा मिळाली त्यांच्याकडे पाहिल्यानंतर, त्यांचं सर्व शौर्य पाहिल्यानंतर, असं एखादं आठवण तुम्हाला काय वाटतं?
जेव्हा आग्र्याहून सुटका झाली राजांची, त्यावेळी जे शौर्य दाखवलं महाराजांनी, एवढ्या वेगळ्या राज्यात जाऊन तिकडं आपलं अस्तित्व निर्माण करून तिकडून सुटून आले, तीच प्रेरणा एक महत्त्वाची आहे. आपण जर कुठल्याही अडचणीत असलो मोठल्या कितीही, तर ती एक आग्रही सुटका आपण लक्षात ठेवून त्या अडचणीतून बाहेर पडावं, ही माझी एक अपेक्षा आहे. आणि जे आत्ता जे चालू आहे जातीव्यवस्था जी महाराजांनी होती, महाराजांकडे वेगवेगळ्या प्रकारचे मावळे होते, म्हणजे वेगवेगळ्या जातीचे होते, प्रत्येकाचे जातीचा उल्लेख असा नव्हता, तर तरी पण आत्ता जे चालू आहे जाती जातीबद्दल ते एक मतभेद कमी व्हावा आणि ही महाराजांनी शिकवण त्यावेळी होती ते आत्ता निर्माण व्हावी असं मला वाटते.
बरोबर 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 आहे. चांगला मुद्दा सांगितला तुम्ही की जातीवाद हा जो आहे तो त्यावेळी नव्हता आणि सगळे मावळे म्हणून लढत होते. अगदी
मावळे म्हणून लढत होते आणि ते एकमेकाची शौर्य दाखवत होते आणि शौर्याने आपल्या स्वराज्यासाठी काहीतरी देत होते. असं आत्ता कोणीसुद्धा करत नाही. फक्त आपली जात आणि आपलं पात हे एवढंच महत्त्वाचं आहे आत्ता वाटते लोकांना. आणि त्या जातीबद्दल प्रत्येकाला आपला आपला गर्व आहे आणि महाराज असे विखुरले गेलेत प्रत्येक जातीमध्ये, हे माझे, हे माझे, हे माझे, असा आत्ता नको आहे. ते जातीभेद विसरून सगळेजण एकत्र येऊन स्वराज्य परत निर्माण व्हावं, स्वराज्यासारखं परत एक घडी व्यवस्थित बसावी आणि महाराष्ट्र आपला चांगला व्हावा, ही आमची एक अपेक्षा आहे.
बरोबर, नक्कीच नक्कीच. अजून छत्रपती शिवाजी महाराजांची जी काही प्रेरणा आहे ती प्रेरणा घेऊन तुम्ही एखादं काम समाजात करताय, ते कामाचं एखादं उदाहरण सांगाल का?
जसं की आता गौहत्या जास्त वाढल्या, आता जरी आपण प्रयत्न केला तरी वर्ण काय असेल ते सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर.
आपण किती प्रयत्न करून करून शेवटी आपण महाराजांचा मावळा आहे, करून करून प्रयत्न करणार, शेवट श्वासापर्यंत प्रयत्न करणार, कारण की शेवटचा श्वास पण महाराजांची देण आहे आपल्याला. आणि गौहत्या प्रमाण थांबलं पाहिजे. आम्ही आमच्यापर्यंत प्रमाण प्रयत्न करतोय, खरं किती जरी केले तरी वर्ण पण आम्हाला सपोर्ट पाहिजे. त्यामुळे जरा गौहत्या प्रमाण थांबलं तर बरं वाटेल. जसं महाराजांनी सगळ्यांना 18 पगड जातं घेऊन सगळ्यांना एकत्र केलं, तर तसं आपण 18 पगड जातं घेऊन सगळ्यांना एकत्र केलं पाहिजे. आपण जाती जातीत भांडत बसले खरं बाकी धर्मासाठी एकनिष्ठ आहेत, तसं आपण एकनिष्ठ धर्मासाठी व्हायला पाहिजे. जाती बाजूला पहिला धर्म व्हायला पाहिजे आपला. जर धर्म एकत्र आला तर आपली जात वाचणार, जर जात वाचली तर आपण वाचणार. आणि जातीपेक्षा मातीला किंमत आहे.
वा, जातीपेक्षा मातीला किंमत आहे.
शिवाजी महाराजांचे जे गड किल्ले आहेत ते संवर्धन करण्याचा आपण प्रयत्न करतो आहे आणि ती प्रेरणा आम्ही शिवाजी महाराजांकडून घेतलेली आहे.
घेतली.
बरं, नक्कीच नक्कीच. गडकिल्ले सुरक्षित असलेच पाहिजे, कारण आपला जो इतिहास आहे, आपला जो वारसा आहे.
असलेच पाहिजेत त्या ते संवर्धन करण्याचं काम आपण घेतलेलं आहे.
छत्रपती shivaji maharaj ऊर्जा स्रोत आहेत, प्रत्येकाचे प्रेरणास्रोत आहेत. कितीतरी मोठं संकट आलं, अगदी त्यांच्यासारखं बुद्धी वापरून, युक्तीपेक्षा बुद्धिश्रेष्ठ जसं म्हणतात, ते शिवाजी महाराजांचं मन वापरूनच प्रत्येकानं लढलं पाहिजे. अफजल खानाचं लाखो तलवारीचं युद्ध अगदी एका वाघनखाच्या ह्याच्यावर पूर्ण केलं त्यांनी. असं पूर्णपणे प्रेरणास्रोत आहेत.
शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ हे छत्रपती शिवाजी महाराजांना अगदी आपण प्रेरणा घेऊ शकतो.
युक्तिश्रेष्ठ हो हो, असे भले भले सगळे शत्रूंना त्यांनी बुद्धीच्या बळावर चितपट केलेलं आहे.
मोठमोठी लढाई आहे त्यांनी फक्त युक्तीच्या जोरावर लढलेली.
युक्तीच्या जोरावर जिंकलेले.
छत्रपती शिवाजी महाराजाकडे पाहिल्यानंतर आपण एखादा कधी इतकं आपण जीवन जगतो, त्यामध्ये नैराश्य येतं, कधी कधी वाटतं की खूप प्रेशर येतं, डिप्रेशनमध्ये सध्या तरुणाई आहे, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाकडे बघितलं तर एक ऊर्जा मिळते. असा एखादा प्रसंग छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातला, छत्रपती शिवाजी महाराजाकडे बघितल्यानंतर आपल्याला ऊर्जा येते, तिथंच आपलं मन भरून येतं, ताकद येते, 100 हत्तीचं बळ आपल्या अंगात येतं. पण तरी असा एखादा प्रसंग तुम्हाला आवडला की त्यापासून मला भरपूर प्रेरणा मिळते?
प्रसंग असं काय नाही, पण मी आता रोजच जसं जसं महाराजांकडे बघते, आपला पण हात उचलला जाते पाया पडण्याला म्हणा, आणि आतनं स्फूर्ती येतच जाते, आपला पण हे जाते ते काय
अखंड हिंदुस्थानचं दैवत आहे ते, त्यामुळे ऊर्जा ही येणार.
होय. येणारच.
या पोस्टरवरती गॉड फादर असं लिहिलं आहे आणि हे चित्र जे आहे ते तुम्ही आता स्वतः बघतायच. आणि हे चित्र याबद्दल तुम्हाला काय वाटते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला या चित्र पाहिल्यानंतर आणि हा गॉड फादर डायलॉग बघितल्यानंतर नेमकं काय वाटलं आणि काय ज्या प्रेरणा आहेत त्या तुम्हाला मिळाल्या, त्या मला कमेंट करून नक्कीच सांगा. हा दाखवा की दाखवा. वा, अखंड हिंदुस्थानचा बाप.
मुलं मुली आता प्रेरित आहेत. त्यामुळं खरोखर ते अखंड हिंदुस्थानाचे बाप आहे, यात मनाचं काय हरकत नाही.
बाळा, तुझं नाव काय?
अनुष्का प्रसाद सावंत.
अनुष्का प्रसाद सावंत. कुठलं गाव, कुठलं तुझं?
सांगली.
सांगलीचीच आहे का? आज काय जिजाऊ मासाहेबांचा वेश केला का पूर्ण?
हो.
तू कोणते कोणते गड किल्ले फिरलेस?
प्रतापगड, रायगड, सिंहगड.
प्रतापगड, रायगड, सिंहगड इतके किल्ले फिरलेस. आणि ही तलवार काय ओरिजिनल आहे, कसं आहे?
नाही, ओरिजिनल नाही.
होय. मग तुला ही वेश वगैरे केला शिवाजी महाराजांची आज जयंती आहे.
खूप छान वाटते, प्राऊड फील होते मला.
होय.
छत्रपती shivaji maharaj की जय.
जिजाऊच्या लेकी आहोत. एकदा तलवार अशी मस्तपैकी जिजाऊ मासाहेबांच्या आवेशात तसं हे करून दाखव. <laughs> छावा चित्रपट बघितला का नाही?
हो.
कसा वाटला चित्रपट?
खूप छान.
खूप छान ना. आपण इथं बघू शकताय की सांगलीमध्ये लहान मुलं सुद्धा गणवेशात आले आहेत, इतक्या मस्तपणे आले आहेत. ह्या लहान मुलांनंतर अगदी फेटा घातलेला आहे, रुबाबदार दिसतोय हा गणवेश सुद्धा रुबाबदार दिसतोय. अगदी केसरी कपडा आहे, शर्ट घातलेला आहे याने ते स्वामी समर्थांचा, बघू बाळा, हा स्वामी समर्थांचा शर्ट आहे. ही बघा माऊली बनून आले, जिजाऊ मासाहेब बनून आले, ही चकुली ही पण दिसते. ही तुम्ही लहान मुलं सगळे बघू शकताय की लहान मुलामध्ये छत्रपती shivaji maharaj म्हटलं की किती प्रेरणा असेल, ती किती सजून धजून त्या गणवेशात आले. तर त्यांच्या पालकांना विचारून घेऊया.
प्रेरणा एवढीच आमची आहे की आजकाल महाराजांचा इतिहास पुसला जात आहे, तर महाराजांचे जे काय हे आहे ते कमी होत चालले आहेत. तर आजकालच्या मुलांच्यामध्ये महाराजांचे, संभाजी महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे जोपासले पाहिजेत. त्याची जी गरज आहे ती आम्ही आज दाखवतो इथं. आम्ही आमच्या मुलांना इथं आणतोय, त्याचा उद्देश फक्त असाच असतोय की आजच्या ह्याच्यात पुष्पा पिक्चर लागला, रिलीज झाला, त्यावेळी मुलांना आपले पालक स्वतः घेऊन जायचे बघायला, पण ते मुलांना आदर्शवत वाटायचे, पुष्पा वाटायचा. पण आजच्या पिढीची गरज अशी आहे की पुष्पा आदर्श न ठरता छत्रपती shivaji maharaj, छत्रपती संभाजी महाराज या मुलांचे आदर्श ठरले पाहिजेत. ते महाराजांचे विचार आज या मुलांनी जोपासले पाहिजेत, तरच इथून पुढची पिढी महाराजांच्या विचाराने घडणार आहे. एवढंच आम्ही ह्या ह्याच्यातनं प्रयत्न करतोय. आज संभाजी महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपल्या मुलांच्यामध्ये जोपासले पाहिजेत आणि त्या पद्धतीनं पालकांनी वाटचाल केली पाहिजे.
आता तुम्ही पुष्पाचा उल्लेख केला, तसं छावा हा चित्रपट आलाय, तो चित्रपट तुम्ही मुलांना घेऊन गेला का बघायला?
घेऊन जाणार की.
हो नक्की.
हो हो हो
<laughs> तो इतिहास तसा पोहोचला पाहिजे.
हो हो.
तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
नक्की नक्की घेऊन जाणार मुलांना, सहकुटुंब सहपरिवार जाणार.
काय सांगाल?
आता सहकुटुंब सहपरिवार बघण्यासारखा तो एकच चित्रपट आहे आणि
बरोबर,
आत्ताच्या काळात एकही असा ऐतिहासिक चित्रपट छावा हा एकमेव चित्रपट आहे जो सर्व फॅमिली मुलासह पाहू शकतो असा.
प्रत्येकाच्या घरामध्ये हे शिवचरित्र असलंच पाहिजे आणि पालकांनी त्यांच्या मुलांसोबत ते शिवचरित्र वाचलंच गेलं पाहिजे. shivaji maharaj कोण होते, त्यांनी आपल्यासाठी काय केलं आणि आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी महाराजांनी काय आदर्श ठेवून घातला आहे तो प्रत्येकानं वाचला पाहिजे आणि अंगीकारला पाहिजे. त्यासाठी आम्ही लहान मुलांना ते घेऊन येतो. शिवजयंती, संभाजी महाराज जयंती, महाराजांचे राज्याभिषेक हे दिवस आम्ही खूप आनंदाने साजरे करतो, जेणेकरून येणाऱ्या पिढीला मागचं जे महाराजांचं ज्ञान आहे, जे आदर्श आहे तो आम्ही त्यांच्या पुढे ठेवून त्यांनी पुढे तो चालवावा आणि महाराज जोपर्यंत का चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत का सगळे त्यांचे आदर्श जगामध्ये राहावा यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच. <laughs> छत्रपती shivaji
महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
एक घोषणा होऊन जाते मंडळातर्फे.
छत्रपती shivaji maharaj की, धर्मवीर संभाजी महाराज की, हिंदू धर्म की, भारत माता की.
तुमचं इनिशिएटिव्ह आहे ना प्रश्न विचारायचं, ते खूप चांगलं आहे, कॉज मुलांना जास्त माहीत नसते आणि मे बी मुलं यानंतर वाचायला चालू करतील आणि मे बी तुम्ही जास्त मंडळाला भेट द्या अशी माझी इच्छा आहे.
म्हणजे मंडळाचं बी घ्या पोस्टर.
आम्ही आता जवळजवळ 5 ते 6 मंडळ आणि आमचं व्हिडिओचं संकल्पना असते की हा जास्तीत जास्त पर्यंत गेला पाहिजे आणि प्रेरित झाले पाहिजे, माहिती तरी जाते,
सोशल मीडियामध्ये पण जास्त मिळत नाही, पण असे क्वेश्चन विचारले की पोरांना माहिती तर माइंडमध्ये राहते.
माहिती मिळते, माहितीमध्ये राहते त्यांच्या, माहिती मिळते.